नमस्कार, आज आपण वांग्याची सुकी भाजी बनवणार आहोत. ही भाजी कमी मसाल्यामध्ये झटपट तयार होते आणि चवीलाही खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी वांगे कट करून पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालून वांग्याच्या फोडी पाण्यामध्ये टाकल्या आहेत, म्हणजे वांगे काळे पडणार नाही. तर वांग्याचे आपल्याला पूर्ण देठ काढायचे नाही, असे थोडेफार देठ देखील घ्यायचे. भाजीसाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतले. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायचे. जिरे मोहरी तडतडली की बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांद्याला आता तेलामध्ये परतून घ्यायचंय. कांदा हलकासा मऊ झाला की 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायचे. आता लसणाला देखील कांद्याबरोबर परतायचे. तिथे लसण आणि कांदा मी 2 ते 3 मिनिटं परतून घेतलाय, तर लसण कच्चा न राहिला पाहिजे. आता आपला कांदा छान परतून झालाय. यामध्येच वांग्याच्या फोडी टाकायचे. त्यानंतर मसाले घालायचे. 2 चमचे लाल मिरची पावडर, तर तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद घालायचे. आता हे मसाले वांग्याच्या फोडीमध्ये मिक्स करून परतून घ्यायचे. तर या अगोदर मी वांग्याच्या बऱ्याच रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता इथे वांग्याच्या फोडी मी मसाल्याबरोबर मिक्स करून 2 ते 3 मिनटं परतून घेतले. तर बघू शकता मसाला छान वांग्याच्या फोडींना लागलाय. आता यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचे. तर भाजी आपण सुकी बनवणार आहोत, त्यामुळे खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता पाणी घातल्याच्या नंतर भाजीला एकदा चांगलं हलवून घ्यायचंय. आता हे मिक्स करून झाले, यावर झाकण ठेवायचे आणि बारीक गॅसवर आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायचे. तर इथे मी बारीक गॅसवर 8 ते 10 मिनिटं वांग्याच्या फोडी शिजवून घेतल्या. तर मध्ये एक वेळ झाकण उघडून वांग्याच्या फोडी मिक्स करून घेतल्या होत्या, म्हणजे व्यवस्थित शिजेल. तर बघू शकता वांगे छान शिजले, यापेक्षा खूप जास्त मऊ करायचं नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे, 2 चमचे तिळाचा कूट घालायचा आहे, 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायचे. दोन्ही कुटाच्या ऐवजी तुम्ही फक्त शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालेल, पण तिळाचा कूट टाकून पहा, ही भाजी चवीला अप्रतिम लागते. आता कूट टाकल्याच्या नंतर भाजीला खूप जास्त वेळ परतायचं नाही, फक्त 1 मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर ही वांग्याची भाजी तुम्ही चपाती, भाकरी किंवा कशासोबत जरी खाल्ली तरी चवीला खूप छान लागते. आता इथे वांग्याच्या फोडी मी परत एकदा 1 मिनिटं परतून घेतलंय. तर बघू शकता मस्त कलर आलाय. तर तयार झाली आपली चटपटीत वांग्याची सुकी भाजी. ही तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता, अगदी झटपट तयार होते. तर या पद्धतीने वांग्याची भाजी तुम्ही घरी करून पहा आणि रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.